पूर्व मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. पूर्व मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार असलेले लहूजी शेव Shewale सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने Congress चा प्रचार झालेला आहे आणि काय नेमकं जनतेच्या भावना आहेत. आता नेमकं प्रचार संपलेला आहे अवघ्या, तर कशा भावना होत्या जनतेच्या?
Congress ने विशेषतः महाआघाडीने माझ्यासारख्या एका सर्वसाधारण कामगाराला तिकीट दिलं, उमेदवारी दिली, हा सर्वसामान्य जनतेचा सन्मान आहे. ही एकच बाब सर्व मतदारसंघांना खूप भाळलेली आणि सर्वसामान्य लोकात राहणारा उमेदवार असल्यामुळे त्याला सगळ्या प्रश्नाची जाण आहे, सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखाची जाण आहे. ही भावना सगळ्या लोकांमध्ये असल्यामुळे आणि विशेषतः Congress आणि महाविकास आघाडी सर्व जाती धर्मातल्या लोकांना, सर्व जातींना सोबत घेऊन चालणारी ही महाविकास आघाडी आहे. शरद पवार साहेबांसारखे विचारवंत नेते महाविकास आघाडीत आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंसारखे कर्तृत्ववान लोक या महाविकास आघाडीचे नेतृत्व करतायत आणि राहुल गांधींसारखं एक अत्यंत प्रभावी व्यक्तिमत्व महाविकास आघाडीचं नेतृत्व करतंय. त्यामुळे जनतेमध्ये फार मोठी उत्सुकता आहे आणि मी सर्वसाधारण असल्यामुळे सगळ्यात मोठं कुतूहल आहे. त्यामुळे जनता सगळी माझ्यासोबत पूर्ण ताकदीनिशी उभा आहे. माझा पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress पार्टी पूर्ण ताकदीनिशी माझ्या उभी पाठीशी उभी राहिली आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
निश्चितच तुम्ही पॉझिटिव्ह मेसेज दिलाय. विरोधक म्हणजे स्ट्रॉंग विरोधक कोणाला सांगता?
या ठिकाणी दहा वर्षापासून जे आमदार आहेत त्यांनी एक प्रश्न सुद्धा सोडवू शकले नाही आणि तो म्हणजे सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न पाणी. साठ किलोमीटर कोशाला धरण आहे, पण जनतेला सगळ्या घशाला कोरड आहे. आठ दहा दिवसातनं एकदा पाणी येतंय. त्यामुळे त्यांना मतदारामध्ये आता बोलायला काही दुसरा वावच राहिला नाही. त्यामुळे नुसत्या विकासाच्या गप्पा करणे, त्याच्याविषयी मोठ्या मोठ्या घोषणा करणे याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही आहे. त्यामुळे माझी स्पर्धा इम्तियाज जलीलसोबत आहे आणि निश्चितपणे या लढाईमध्ये मी यशस्वी होणार.
अच्छा, विजयी झाल्यानंतर सगळ्यात पहिले काय बदल?
विजयी झाल्यानंतर सगळ्या सर्वात पहिलं या शहरातल्या नागरिकांना रोज पाणी पुरवठा करणे याला सर्वात पहिली प्राथमिकता राहील. या शहरातल्या माझ्या मतदारसंघामध्ये अनेक वस्त्या ह्या कामगारांच्या वस्त्या आहेत. या कामगारांचे जे कायदे ह्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं बनवले, हे इंडस्ट्रियल ॲक्ट आणि लेबर ॲक्ट हे सगळे कामगारांचं जीवन उद्ध्वस्त करणारे कायदे.
मी या कामगारांना न्याय देण्याच्या बाबतीत, हे कायदे बदलवण्याच्या बाबतीत मी पुढाकार घेणार आहे. या शहरामध्ये स्लम एरिया जास्त आहे माझ्या मतदारसंघामध्ये. अहो, घर घेतलं एक लाखाला आणि त्याचा वर्षाला टॅक्स येतो ऐंशी हजार नव्वद हजार रुपये, म्हणजे गरिबाची चेष्टाच करण्यासारखं आहे. या टॅक्सच्या बाबतीत सुद्धा दिल्लीमध्ये टॅक्स माफ आहे सहाशे स्क्वेअर फीटापर्यंत, मग आपल्या शहरामध्ये का होऊ शकत नाही? ह्या सगळ्या गोष्टीला माझी प्राथमिकता राहणार आहे. आणि महिलांची आणि मुलींची सुरक्षा याला सुद्धा मी प्राधान्य देतो.
निश्चितच जनतेला काय आवाहन करणार आता परवा मतदान आहे?
मतदार बंधू भगिनींना माझी एवढीच विनंती आहे, अरे तुमच्यातला सर्वसाधारण व्यक्ती याला विधानसभेत पाठवलं तर तुमचे प्रश्न मांडायला हा समर्थ आहे. तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी सार्थ ठरेल. नव्हे तुम्ही मला मतदान रूपी आशीर्वाद द्या, मला निवडून द्या, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची हमी मी देतो.
निश्चितच आपल्यासोबत Lahu Shewale होते, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय आणि मतदार बंधूंनाही आवाहन केलंय की वीस तारखेला आवर्जून मतदान करा.